नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती नाथसागर धरणाची दुपारची अपडेट आलेली आहे नाथसागर धरणामध्ये किती पाणी जमा होत आहे नाथसागर धरण हे किती भरलेलं आहे संपूर्ण अपडेट थोडक्यात या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत त्यापूर्वी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर धरणाविषयी संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा नाथसागर धरणामध्ये दुपारी आलेल्या अपडेटनुसार नाथसागर धरणामध्ये सतरा हजार पाचशे चोवीस क्युसेक्सने पाणी जमा होत आहे तर नाथसागर धरण नव्वद टक्के हे भरलेलं आहे गेल्या वर्षी याच दिवशी नाथसागर धरण पस्तीस टक्क्यावरती होते तर यावर्षी पाऊस चांगला झाल्यामुळे धरण हे नव्वद टक्के भरलेलं आहे तर पंच्याण्णव टक्के धरणाची पाणी पातळी जी आहे ती ध झाल्यानंतर धरणामधून पाणी सोडण्यात येणार असल्याचं धरण प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे तर यापुढील धरणाविषयी अपडेट पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद